हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानंतर नांदेड जिल्ह्यात पावसाने अक्षरशः थैमान घातलेलं आहे. आपण सध्या आहोत नांदेडच्या कंधार तालुक्यात आणि कंधार तालुक्यातील हे मन्याड नदीचं चित्र आपण पाहू शकतो की मन्याड नदीने अक्षरशः धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. लिंबोटी धरणाचे एकूण पंधरा दरवाजे उघडण्यात आलेले आहे. लातूरमध्ये देखील मोठा पाऊस सुरू आहे आणि नांदेडमध्ये देखील पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातल्याने अशा पद्धतीने संपूर्ण नदी नाले ओसंडून वाहत आहेत. अनेक नदी नाल्याने मोठा नदी नाल्यांना मोठा पूर आलेला आहे. नदी नाल्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. अनेक गावामध्ये पुराचं पाणी शिरल्याने अनेक गावाचा संपर्क देखील तुटलेला आहे. महामार्ग देखील मोठ्या प्रमाणात बंद झालेले आहे. आपल्या सोबत आहेत या भागाचे आमदार pratap patil chikhalkar, ते देखील सकाळपासूनच कंधार लोहा मतदारसंघ आणि इतर भागामध्ये पाहणी करत आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. काय सांगाल, कशा पद्धतीचं हे चित्र आहे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
चित्र हे भयानक आहे. एकोणतीस तारखेला दोनशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद सहा तासात झाली. सहा तासामध्ये होत्याचं नव्हतं निसर्गाने केलं, तीच परिस्थिती आज झालेली आहे. पहाटे चार वाजल्यापासून मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू आहे. आता शेतीमध्ये तर नुकसानीचं काही शिल्लक राहिलेलं नाही, परंतु चांगली चांगली घरं ही आता पडतायत. सुरक्षित स्थळी लोकांना हलवण्याची आता आवश्यकता आहे. आपल्या मार्फत माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे की घर पडलं तर घर मिळू शकेल, धान्य गेलं तर धान्य मिळू शकेल, पण जीवितहानी झाली तर ती कोणी भरपाई करणार नाही. त्याच्यासाठी काळजी घ्या. प्रशासन म्हणून प्रशासनही सज्ज आहे, आम्ही लोकप्रतिनिधी सज्ज आहोत. सगळ्या गोष्टीची मदत करता येईल, परंतु हे जे चित्र माझ्या जन्मापासून मी पहिल्यांदा बघितलेलं आहे, एवढं डोळ्यात अश्रू येण्यासारखं चित्र या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये निर्माण झाले.
आता तुम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संपर्क साधला, काय सांगितलं तुम्ही, त्यांनी काय आश्वासन?
मी आदरणीय दादांना हे सगळं चित्र व्हिडिओच्या मार्फत दाखवलेलं आहे. दादांनी सांगितलं की पूर्णपणाची मदत सरकार करेल. ज्याचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर झाले त्यांचे उभा करण्याचा प्रयत्न राहील, शेतीला मदत करण्याची भूमिका राहील, परंतु आज काळजी घ्या आणि आज जी आवश्यक असेल ती मदत करा, अशा प्रशासनाला सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि दादा देखील लक्ष ठेवून या पूर्ण स्थितीवर आहेत असं मला वाटतं.
किती लोकांना किती लोक अडकले होते, किती लोकांना बाहेर काढले? एनडीआरएफ एसडीआरएफ ची टीम या ठिकाणी आहे.
आज गोळेगावमध्ये कापशीच्या भागामध्ये साधारणतः तीन चार लोक अडकलेले होते. माझा आणि लोहा तहसीलदारांचं बोलणं झाल्याच्या नंतर धैर्याने त्या गावातल्या लोकांनी त्या लोकांना अलीकडे आणलं, त्या लोकांची सुटका झालेली आहे. आजही डोंगरगावच्या भागामध्ये अप्पर मन्याडचं पाणी सोडल्यामुळं काही लोक नदीच्या पलीकडल्या भागात अडकलेले आहेत, परंतु सध्या तरी ते सुरक्षित स्थळी आहेत. पावसाचा जोर आहे, परंतु त्यांना जर हलवायची गरज पडली तर दुर्दैवानं हेलिकॉप्टर आणून त्यांना इकडे या बाजूला आणावं लागेल. परंतु आता चोवीस तास पाऊस अतिशीघ्र येण्याची आणखी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे, तेव्हा काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
अ, निश्चितच या भागाचे अ, आमदार प्रताप पाटील हे चिखलीकर होते आणि संपूर्ण चित्र पाहिलं तर सकाळपासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि संपूर्ण नांदेड जिल्ह्याचं जनजीवन जे आहे ते एकंदरीत विस्कळीत झाल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Kandhar, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.